नमस्कार, मी वर्षा सर्वांचं स्वागत करते. आज मी कुरकुरीत मेदू वडा बनवणार आहे. थोड्या वेगळ्या पद्धतीने बनवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अगदी साधी सोपी पद्धत आहे. तर इथेही पाव किलो उडदाची डाळ मी भिजत घातली होती 2-3 तासापूर्वी. ती आता आपण गाळून घेणार आहोत या एका गाळणीवरती. मी पांढरी उडदाची डाळ भिजत घातली होती बघा, त्या डाळीचे आपण वडे बनवणार आहोत. अगदी झटपट होतात आणि साधी सोपी कृती आहे. खूप साहित्यसुद्धा लागत नाही, पण मात्र नेहमी पेक्षा वेगळ्या पद्धतीने बनवणार आहे. आता हे पाणी आपण निथळून घेतलं की ही जी डाळ आहे ती या मिक्सरच्या जारमध्ये टाकून घेणार आहोत आपण. म्हणजे आपल्याला ही वाटून घ्यायची आहे. पाणी खूप कमी राहू द्यायचं या डाळीमध्ये, म्हणजे नाही राहू दिलं तरी चालेल, कारण डाळ भिजलेली आहे. आणि वाटलं तर आपण ही डाळ वाटता वेळेस थोडंसं 1 चम्मच वगैरे पाणी टाकू शकतो. याची आपल्याला पेस्ट बनवून घ्यायची आहे या डाळीची. आता ह्या डाळीमध्ये थोडंसं जिरं टाकते, अगदी थोडंसं पाव चम्मच एवढं. एक आल्याचा तुकडा टाकते, हिरवी मिरची 2-3 हिरवी मिरची टाकते मी. मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक घेऊ शकता. आणि हे अगदी छान स्मूथ असं याचं, तर बघा अशी ही स्मूथ पेस्ट बनवून घेतली आहे मी. 2 चम्मच पाणी मला लागलं आहे डाळ वाटता वेळेस. आता हे आपण या कढईमध्ये किंवा मोठ्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. जास्त पातळ नाही करायचं, थोडंसं असं घट्ट ठेवूनच हे आपल्याला या मिश्रणाचे वडे बनवायचे आहेत. अगदी कुरकुरीत होतात, जसे बाहेर मिळतात त्याही पेक्षा चवदार आणि छान होतात. तर तुम्ही नक्की अशा पद्धतीने करून बघा. आता यामध्ये मी 2 चम्मच बारीक रवा टाकून घेते. रवा जास्त नाही टाकायचा, अगदी 2 चम्मच एवढाच टाकायचा आहे. चवीनुसार मीठ टाकते आणि हे छान असं फेटून घ्यायचं. तेल मी गरम करायला ठेवलं आहे गॅसवरती. हे थोडं जास्त वेळ फेटा, कारण हे मस्त असं हलकं होते आणि वडेसुद्धा हलके फुलके होतात. मग तळल्याच्या नंतर असे घट्ट होत नाहीत. तर हे थोडंसं हाताने देखील तुम्ही फेटून घेऊ शकता.
तर इथे तुम्ही पाहू शकता आपलं हे बॅटर तयार झालं आहे. आपण याचे वडे बनवून घेणार आहोत. वडेसुद्धा वेगळ्या पद्धतीने बनवायचे आहेत. याचे वडे आपण हातावर देखील बनवू शकतो किंवा मग मी दाखवते त्या पद्धतीने तुम्ही वडे बनवू शकता. तेल गरम झालेलं आहे आणि मी इथे हा झाऱ्या घेतला आहे बघा. तुम्ही गोल अशी पळी देखील घेऊ शकता. ती पाण्यामध्ये बुडवायची आहे आणि आपण पाण्याच्या हाताने हे बॅटर जे आहे ते या झाऱ्यावर घेणार आहोत आणि मध्ये असं होल पाडणार आहोत बघा. तर इथे तुम्हाला दिसत असेल मी हे कशा पद्धतीने बनवलेलं आहे. आणि गॅस मध्यम ठेवून आपण हे अलगद असे सोडून घेणार आहोत या तेलामध्ये. तर छान असे हे हलके फुलके वडे आपण बनवून घेणार आहोत. परत पाण्यामध्ये हे चम्मच बुडवायचा आहे आणि हे बॅटर असं घ्यायचं, याच्यावर टाकायचं, थोडंसं पसरवून घ्यायचं आहे आणि मध्ये असं एक होल पाडायचं आणि अलगद हाताने आपण हे तेलामध्ये सोडणार आहोत. सोडता वेळेस काळजी घ्या, खूप असं घाई करायची नाही इथे. हा वडा आपण पलटी करून घेऊ. मस्त असे गोल्डन रंग येईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. असे हे गोल्डन होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. मस्त झाले आहेत बघा, कलरही खूप छान आला आहे. काढून घेते तेलातून. मस्त वडे आणि सांबार किंवा मग ओल्या नारळाची चटणी जर असली तर खूप छान लागतात. आता हे बाकीचे सुद्धा मी अशाच पद्धतीने बनवून घेते. वड्याचा आकार तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी म्हणजे लहान मोठा करू शकता बघा. आणि तळता वेळेस सुद्धा पण आपण मध्यम आचेवर असे हे वडे तळून घेत आहोत. अगदी हात भरवायची गरज नाही आणि खूप सोपी पद्धत आहे, झटपट आपण हे वडे बनवू शकतो.
आता हे संपूर्ण मी वडे बनवून घेते. तर हे वडे सर्व तळून तयार झाले आहेत बघा, मस्त कुरकुरीत झाले आहेत. आपण हे काढून घेणार आहोत आणि हे असे सुद्धा खूप छान लागतील, पण मी इथे मस्त सांबार आणि वडे सर्व करणार आहे. असे वडे टाकायचे आणि वरून मस्त असा चमचमीत सांबार टाकायचा आहे. चटणीसोबतही खूप सुंदर लागतात, चवदार होतात, नक्कीच करून बघा. आणि हे वेगळ्या पद्धतीने मेदू वडे कसे झाले मला नक्कीच कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि हो, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. पुन्हा भेटणार आहोत आपण अशाच छानशा चटपटीत रेसिपीसह.